नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. रिमझिम पावसाची सुरुवात झालेली आहे आणि अशा मस्त थंड थंड वातावरणामध्ये संध्याकाळच्या 5-6च्या चहाच्या दरम्यान आपण अगदी चहाबरोबर नाश्त्यासाठी असं काहीतरी कुरकुरीत चमचमीत आपल्याला खायची इच्छा होते. तर आज आपण अगदीच स्वीटकॉर्न म्हणजेच मक्याची कुरकुरीत भजी आपण इथे बनवून घेणार आहे. त्यासाठी मी इथे अर्धा किलो मका घेतलेला आहे आणि मका व्यवस्थित सोलून आपल्याला धुवून पुसून घ्यायचा. आता इथे आपल्याला एक एक मका सोलत बसायचा नाही किंवा तो आपल्याला इथे जरासा वाफवून सुद्धा घ्यायचा नाही. तर सुरीने या पद्धतीने आपल्याला मका इथे कट करून घ्यायचा, म्हणजे मक्यातला जो खालचा भाग असतो देठाचा तो निघून जातो आणि आपल्याला वरचा भाग येतो. दुसरी गोष्ट म्हणजे असं आपण मका चिरून घेतल्यामुळे काय होतं, मिक्सरला आपल्याला याला फिरून घ्यावं लागत नाही, कारण यामधनं हवा निघायला जागा भरपूर भेटते. तर इथे या पद्धतीने सुरीने आपण मका कट करून घेतलेला आहे आणि या पद्धतीने आपण मका सुरीने कट करून घेतला की अगदी पटकन होत होतो. तर इथे तुम्ही बघू शकता छान असा आपला मका आपण सुरीने इथे कापून घेतलेला आहे. त्यानंतर ना एक भांडं घ्यायचं, त्यामध्ये आपल्याला सगळे स्वीटकॉर्नचे जे दाणे आपण इथे काढून घेतलेले ते आपल्याला यामध्ये घालायचं. अर्धा लिंबू आपल्याला यामध्ये पिळून घालायचा. आता लिंबू का घालायचा तर तुम्हाला माहिती आहे स्वीटकॉर्न बरोबर लिंबाची चव जी असते ती खूप छान लागते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना भजी अजिबात तेलकट जास्त होत नाही. एक चमचा मीठ घालायचा आणि व्यवस्थित हाताने आपल्याला जितका तो रगडून रगडून आपल्याला मीठ आणि लिंबू चोळता येईल तितकं आपल्याला इथे रगडून घ्यायचं. म्हणजे काय होतं, जरासा स्वीटकॉर्न जो असतो तो फुटला जातो आणि त्यामधलं पाण्याचं प्रमाण जे आहे ते बाहेर निघायला चालू होतं. तोपर्यंत आपण इथे मसाला भाज्यांसाठी बनवून घेणार आहे. आलं घेतलेलं आहे, हिरव्या मिरच्या, जिरे, धने घेतलेले, बडीशाप, ओवा घेतलेला आहे आणि कढीपत्ता इथे मी घेतलेला आहे. कढीपत्त्यामुळे भज्यांची जी चव असते ती खूप छान लागते खायला. त्यानंतर ना मिक्सरचं भांडं घ्यायचं आपल्याला आणि यामध्ये हे सगळे आपल्याला मसाल्याचे जे जिन्नस घेतले ते आपल्याला पाणी न घालता मिक्सरला वाटून घ्यायचे. या पद्धतीने बघू शकता धने जिरे हे जास्त बारीक होत नाही, थोडेसे असे क्रश राहतात, खाताना त्याची चव खूप छान लागते. त्यानंतर ना हा हिरवा मसाला जो आपण बनवून घेतला आहे तो आपल्याला स्वीटकॉर्नमध्ये घालून घ्यायचा. कांदा इथे तुम्ही बघू शकता 2 कांदे चिरून घेतलेले. कांदा ना मी मोठा उभा नाही चिरलेला आहे तर आडवा चिरलेला आहे आणि आडवासुद्धा चिरताना तो जरासा मोठा चिरून घ्यायचा. इथे कोथिंबीर भरपूर आपल्याला यामध्ये घालायची. आता तुम्ही इथे पालकसुद्धा घालू शकता, पालकसुद्धा घातली तरी भजी खूप छान लागतात, पण शक्यतो पालकला खूप पाणी सुटतं म्हणून आपण इथे कोथिंबीर जास्त घालायची.
लाल तिखट मी इथे घातलेले आहे, अर्धा चमचा हळद घातलेली, थोडीशी आपल्याला काळी मिर पूड आपल्याला यामध्ये घालायची, कारण काळी मिर आणि मीठ तुम्ही कधी स्वीटकॉर्न खाल्ला असेल तर ह्या दोन गोष्टी त्यासंग खूप चवीने लागतात. हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर 5 मिनिटभर परत एकदा आपल्याला असंच झाकण ठेवायचं, म्हणजे त्यातलं जे पाणी असतं ना ते पाणी इथे जरासं सुटलं जातं आणि त्यामध्ये पीठ आपल्याला व्यवस्थित मळता येतं. अर्धी वाटी मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता इथे मी कॉर्न फ्लॉवर पावडर अजिबात घेतलेली नाही, तर तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं चवीप्रमाणे परत एकदा मीठ आपल्याला यामध्ये घालायचं आणि बेसन पीठ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं. आता इथे बेसन पीठ मी एकदम अजिबात घातलेलं नाही, तर एक जी वाटी असते तेवढी मी इथे बेसन पीठ घालून घेतलेले. हे मळून घ्यायचं आणि इथे आपल्याला जर शक्य वाटलं की आपल्याला बेसन पीठ यामध्ये घालायचं आहे तर आपल्याला इथे थोडं थोडं करून आपल्याला ते घालायचं आहे. आता हे जास्त पातळसुद्धा मळायचं नाही आणि जास्त घट्टसुद्धा मळायचं नाही, तर जसं आपण कांदा भजी कुरकुरीत बनवण्यासाठी पीठ मळत असतो कांद्याचं, तसंच आपल्याला हे इथे मिक्स करून घ्यायचं. तेलमध्ये तळताना मात्र स्वीटकॉर्न तळताना तेल चांगलं गरम पाहिजे, कारण त्यामध्ये पाण्याचं जे प्रमाण असतं स्वीटकॉर्नमध्ये ते भरपूर असतं आणि तुम्ही जर असं तेलाला जास्त ताव नसेल किंवा जास्त गरम झालेलं नसेल आणि त्यामध्ये जर तुम्ही स्वीटकॉर्नचे पकोडे सोडले, भजी सोडली तर ती खूप तेलकट होतात आणि किंबहुना एकमेकांपासून सगळे जे मकाचे दाणे आहे ते सुटायला सुरुवात होते. म्हणून सोडताना आपल्याला गॅस मोठा ठेवायचा आणि तेल चांगलं आपलं इथे तापलं पाहिजे. आता इथे आपल्याला खालच्या साईडने जेव्हा त्याला हलकासा गोल्डन कलर येईल तेव्हा उलटा करायचा आणि थोडासा गॅस इथे आपल्याला मिडियम करायचा आणि चांगली दोन्ही साईडने आपल्याला सोनेरी कलर येईपर्यंत भजी चांगली इथे कुरकुरीत अशी तळून घ्यायची. तर तुम्ही इथे बघू शकता अजिबात मका सुटलेला नाही. दुसरी गोष्ट म्हणजे तेलामध्ये मका यामुळे फुटलेला पण नाही. आपण ज्या पद्धतीने मका इथे सुरीने कापून घेतलेला आहे, चिरून घेतलेला आहे, त्यामुळे अजिबात मका सुटलेला नाही आहे आणि तेलामध्ये तो फुटलेला सुद्धा नाही. तर या पद्धतीने आपण इथे मक्याची छान अशी कुरकुरीत भजी इथे तळून घेतलेली आहे. आवाजावरून तर तुम्हाला समजलंच असेल का ती किती कुरकुरीत झालेली आहे आणि खायला पण खूप ती चविष्ट लागतात. तर अशा पद्धतीने आपण इथे रिमझिम पाऊस चालू झालेला आहे आणि चहाबरोबर खाण्यासाठी आपण इथे मस्त कुरकुरीत अशी मकाची भजी बनवून घेतलेली आहे. नेहमीप्रमाणे तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. परत एकदा अशीच रेसिपी घेऊन भेटा, तोपर्यंत बाय.